talathi bharti दोन हजार तेवीस याबद्दल सर्वात महत्त्वाचा अपडेट आहे, कारण की जी मेरिट लिस्ट आहे ती मेरिट लिस्ट पुन्हा एकदा लागणार आहे. आता यामुळे काय होणार आहे की ज्या विद्यार्थ्यांना कमी गुण होते, कमी मार्क्स जे होते त्यांचे मार्क वाढणार आहे आणि त्यांचं जे आहे ते नाव गुणवत्ता यादीमध्ये किंवा मेरिट लिस्टमध्ये येण्याचे चान्सेस वाढलेले आहेत. संपूर्ण जी बातमी आहे ती आपण पाहूया. त्याआधी व्हिडिओला लाईक करा. महसूल व वन विभाग यामार्फत दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस हे प्रसिद्ध पत्रक आहे. तर याचा विषय काय आहे, talathi pariksha दोन हजार तेवीस संदर्भात. इथं जर आपण पाहिलं तर तलाठी भरती जी आहे ती टी सी एस या कंपनीकडून घेण्यात आलेली होती. यामध्ये जे क्वेश्चन जे आहेत ते चुकलेले होते त्यावर ऑब्जेक्शन घेतलेलं होतं. काही जे आन्सर जे आहे ते चुकलेले होते त्यावर ऑब्जेक्शन घेतल्यानंतर जे औरंगाबाद जे खंडपीठ आहे उच्च न्यायालयाचं त्यामध्ये रिट याचिका दाखल केली होती. तर आता यावर निर्णय झालेला आहे, या याचिकेवर निर्णय झालेला आहे. तर निर्णय काय आहे तो सविस्तर पाहूया, तो आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. यामध्ये तलाठी पदभरतीकरता परीक्षा टी सी एस आयन कंपनीकडून एकूण सत्तावीस सत्रांमध्ये सतरा आठ ते चौदा नऊ दोन हजार तेवीस पर्यंत झालेली होती. त्यानंतर अठ्ठावीस नऊ ते आठ दहा या दरम्यान जे आहे ते ऑब्जेक्शन प्रश्न आणि जे उत्तरे चुकलेले होते त्या संदर्भात जे आहे ते ऑब्जेक्शन घेण्याची कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर टी सी एस आयन कंपनीकडून एकोणऐंशी जे प्रश्न आहे त्यांची उत्तरसूची आणि प्रश्न याबाबत त्यांनी आक्षेप बरोबर असल्याचे मान्य केलेले आहे. त्यानुसार आता प्रश्न यामधील दोनशे एकोणीस प्रश्नांमध्ये आता पहा दोनशे एकोणीस प्रश्न यामध्ये बदल करण्यात येत आहे आणि एकोणचाळीस प्रश्नांचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आले होते. तसेच एकशे ऐंशी प्रश्नांचे संपूर्ण गुण त्या विद्यार्थ्यांना देण्यात आले होते. आता यानुसार काय होणार आहे की दोनशे एकोणीस जे प्रश्न आहे या दोनशे एकोणीस प्रश्नांमधील बदलानुसार गुणवत्ता यादीमध्ये बदल झालेला आहे. आता हे महत्त्वाचं म्हणजे आता दोनशे एकोणीस प्रश्नांमध्ये बदल झाला त्यामुळे ज्यांचे कोणाचे हे दोनशे एकोणीस मधील जे प्रश्न आहेत जे बरोबर आलेले आहेत त्यांच्या शिफ्ट आलेले आहेत त्यांचे मार्क जे आहेत ते वाढणार आहेत. आता त्यांचे मार्क वाढणार म्हणजे ते त्यांचं जे आहे ते समजा त्यांचं एक दोन मार्कांनी जर मेरिट लिस्टमध्ये नाव येण्यासाठी राहिलं होतं, समजा त्यांचे पाच मार्क वाढले तर जो वरचा विद्यार्थी आहे त्याला जर ह्या दोनशे एकोणीस प्रश्नांमधील जर प्रश्न आले नसतील त्यांच्यापेक्षा जास्त तर यांचे मार्क वाढणार आणि हा विद्यार्थी ह्याला ओव्हरटेक करून त्यांच्या वरच्या स्थानावर जाणार आणि त्यांचं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव येणार, असंही या एक्झाममध्ये होणार आहे. तर आता ही बातमी आहे. तर आता यांनी काय सांगितलं की आता ही भरतीची जी आले आहे त्यामध्ये काही जणांचे निकाल राखून ठेवण्यात येत गेलेले आहेत आणि त्यांची जिल्हानिहाय यादी जी आहे ती सुद्धा प्रसिद्ध करण्यात येत आहे. ठीक आहे, हे महत्त्वाचं अपडेट होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.